नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आहे कात्रज पार्कला. कात्रज पार्क म्हणजे राजीव गांधी उद्यान. बेस्ट टाईम इथे यायला सकाळी साडेनऊ ते साडेदहा किंवा संध्याकाळी साडेतीन ते साडेचारमध्ये, कारण आत आल्यानंतर तुम्हाला परत एक दोन तास लागतील. त्यामुळं दुपारी साडेतीनपासून ते साडेपाचपर्यंत छान एन्जॉय करत आहे. सकाळी एक साडेनऊ दहापासून पासून ते साडे अकरा बारापर्यंत एन्जॉय करत आहे. निहारिका बिचारी आमची कंटाळली गाडीची वाट पाहून. फायनली गाडी आली आणि आम्ही गाडीत बसलो.
हाय पिलू.
कात्रज पार्कमध्ये आधीही बऱ्याच वेळा आलो, पण आज कारमध्ये बसून हा एक अनुभव वेगळाच होता आणि खरंच छान आहे. तुम्ही पण हा अनुभव घ्यायला काय हरकत नाही.
पडली. काय करायचं? चल चल, गाडीत जायचं. कुठं जायचं तुला? कुठल्या गाडीत बघ, कुठल्या गाडीत जाऊया? कुठल्या गाडीत जायचं तुला? वाव, कोणत्या गाडीत जायचं? कुठे निहारिका? आहे का? आहे का सगळ्यांना? आहे का सगळ्यांना? गाडी गाडीत जायचं, गाडीत जायचं. चला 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 चला.
आम्ही आलो आहे कात्रज फिरायला, पण निहारिकाला गाडीच इतकी आवडली की ती उतरायला तयार नाही, सारखं गाडीमध्येच बसावं म्हणते.
बघ कुठे दीदी, बघ कुठे.
या कारचे पर पर्सन फोर्टी रुपीज घेतात, पण वर्थ आहे.
आ आहे का राजी? चला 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 दीदी. शावर दादा, हे कोण आहे? निहारिका. या चल, इथे फॉक्स आहे बघ, आला. बघ बघ, फॉक्स बघ. चल चल चल.
बरेच ठिकाणी अशी गाडी थांबवतात आणि जेणेकरून तुम्हाला आजूबाजूचे सगळे प्राणी पाहायला मिळतील.
आता इथनं पुढे जरा सिंह आणि हत्ती आहे.
निहारिकाला या गाडीतून उतरायचा हा फार मोठा टास्क आहे.
लायन लायनला पाणी प्यायला ठेवलं.
असू दे की मी घालतो, पप्पा घालतो. का करते ते पाणी मारते हत्तीला?
बंद करू.
चला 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 चला, हत्ती कुठे गेली?
पाण्यामध्ये उतर.
गाडी गाडी गेली.
या पहिल्या केजमधला तर वाघ दिसला नाही, झोपला होता.
कुठे गेला टायगर? कसं करते टायगर? हो टायगर
फायनली सेकंड केजमध्ये वाघ थोडा का असं दिसला.
चल, कुठे जायचं तुला? गाडीत बसायचं? अजिंक्य शोध लाख मारचा टायगर, लाख मारचा टायगर कसं करते? चल चल चल. टायगर कुठे जायचं आपण? गाडीत जायचं?
गाडी कुठे जायचं?
गाडीत जायचं आपल्याला?
तिथं.
इथे कुठे जायचं आहे?
इथं कुठं? इथं.
तू भूर चालले?
वाघ वाघ बघितला आपण.
टायगर कसं भेटलास तू?
टायगर कशा?
टायगर कसं करतोय? टायगर हा करतोय? खाऊ खाल्ला टायगरनी?
हा टायगरने खाऊ खाल्ला.
किती मोठा होता टायगर?
किती मोठा होता? मोठा होता.
हो.
इथे आम्हाला अस्वल दिसले.
नको नको, टोपी माझ्याकडे आहे बघ, टोपी नको. मंकी काय करते? मंकी कसा करते? अरे दादा चालले, दादा
हा तो घे, तो घे दादा.
पप्पाच्या गॉगल.
हे बघ दादा, तू घे दादा. दादा दादा तुला दादा धर रे, दादा तुला, दादा तुला.
मंकी बघ. वाव, उलटा असं घालायचं बा, उलटा आहे का? उलटा आहे. असं घालायचं.
सर हाँ हो साफ है। हाँ मैं ले आया। ते साफ कहाँ लगा थी?
इतने बड़े होंगे फिर इतने बड़े होंगे.
Thank you. आजचा हा व्लॉग इथेच एंड करतो. निहारिका फारच कंटाळलेली आहे आणि आम्ही आता निघतोय. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉग.
Uh-huh. Don't you think that I can see you?